नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. आनंद बुद्ध विहार राहटणी येथे चैत्यभूमीचे निर्माते भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. पिंपरी चिंचवड महिला कार्यकारिणी अंतर्गत सूर्यपुत्र चैत्यभूमीचे निर्माते भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती दिनांक बारा डिसेंबर रोजी आनंद बुद्ध विहार राहटणी येथे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला आघाडीच्या अध्यक्षा रेखा ढेकळे होत्या. प्रारंभी भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून वरिष्ठ केंद्रीय शिक्षक दिलीप सरवदे, संस्कार विभागाचे डी व्ही सुरवसे, आनंद मित्र मंडळाचे अध्यक्ष महादेव कांबळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमास कार्यालयीन सचिव भारती गवळी, संस्कार अध्यक्षा मंदा गाजरे, संस्कार सचिव अनिता क्षीरसागर, संरक्षण सचिव अनिता साळवे, संघटक सुनीता जाधव, अलका लांडगे, सैनिक वंदना साळवे, केंद्रीय शिक्षिका चारुशिला क्षीरसागर, अनुसया कांबळे, श्रीमती मस्के, मिलिंदनगर शाखा अध्यक्षा रीता मून, संजयनगर शाखा अध्यक्षा ज्योत्स्ना मस्के, चिखली येथील सविता डोंगरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रमेश बोधी, प्रवचनकार दिलीप सरोदे आदींसह उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.